जर तुम्हाला स्वयंपाकाचा खूप कंटाळा आला असेल किंवा तुमच्याकडे वेळ खूप कमी आहे, खूप भूक लागली आहे, काहीतरी मस्त चमचमीत खायचं आहे, कुकरमध्ये फक्त पंधरा मिनिटामध्ये तयार होणार आणि ताज्या ताज्या मसाल्यामध्ये बनलेला पावटा वांग भात, मसाले भात तुमच्यासाठी एक परफेक्ट रेसिपी. नमस्कार, सोनम्स रेसिपीमध्ये आज आपण एकदम ताजा ताजा मसाला तयार करून फक्त पंधरा मिनिटामध्ये कुकरमध्ये पावटा वांग मसाले भात कसा बनवायचा ते आज बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरू करूया. मसाले भात बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे इंद्रायणी तांदूळ. तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकताय. तांदूळ मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. याला आता आपण बाजूला ठेवून देऊया. आता आपण कुकरमध्ये मसाला भात बनवतोय. त्यासाठी कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलेले आहे मी. तेल थोडे गरम झाले की त्यात खडे मसाले घालायचे. दोन ते तीन लवंग, दोन ते तीन मिरे आणि एक तेजपत्ता घेतलेला आहे यात मी. हे खडे मसाले आपले गरम व्हायला लागले तेलामध्ये. त्यातच आपण जिरे थोडे घालून घेऊया. तुम्हाला जर मोहरी जर घालायची असेल तर मोहरी पण तुम्ही घालू शकता. भाताला छान चव येण्यासाठी दोन मिरच्या चिरून घातलेल्या आहेत मी त्यात. आलं लसूणची पेस्ट पण मी घरी केलेली आहे. तर हे तेलात आपण चांगले भाजून घेऊ. त्याचबरोबर दोन कांदे मी लांबडा कट करून घेतलेला आहे, तोही त्यात मी घातलेला आहे. कांदा आपला हा पूर्णपणे लाल होईपर्यंत भाजायचा आहे तेलामध्ये. तर पाहू शकता लाल झालेला आहे. यातच दोन टोमॅटोही मी चिरून घेतलेले आहेत. तोही टोमॅटो मी लांबडा चिरलेला आहे, जेणेकरून भातालाही आपल्या टेस्ट चांगली लागते आणि दिसायलाही आकर्षक दिसते. तर हा टोमॅटो चांगल्या पूर्णपणे तेलात आपल्याला भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो छान भाजला की त्यात एक वाटी मी पावटा घेतलेला आहे, तोही मी त्यात घातला. आता हे मिश्रण एक जीव करून घ्यायचं आहे, पूर्णपणे आपल्याला हलवायचं आहे, नाहीतर खाली हे करपू शकते. तर मंद गॅसवर आपण हे भाजलं तरी चालेल. आता यात एक वांगं पण चिरून घातलेलं आहे. वांगं बघू शकता तुम्ही, मी लांबडं कट केलेलं आहे. त्याचबरोबर त्यातच आपण मीठ घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची. तेलात किती मस्तपैकी भाजलेलं आहे पाहू शकता तुम्ही. वांगं, पावटा, सगळे मसाले एकदम छानवाणी भाजलेले आहेत. त्याचबरोबर यात आपण चवीपुरती चटणी घालून घेऊया. जरी मी इथे थोडी घातलेली आहे, तुम्हाला जशी लागेल. जर झणझणीत भात बनवायचा असेल तर तुम्ही जास्त घालू शकता चटणी. आता हे सगळं मिश्रण एक जीव करून घेऊया आणि एक दहा मिनिटासाठी कुकरचं झाकण आपण याच्यावर झाकून ठेवूया. दहा मिनिटे झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय किती छानवाणी भाजलेलं आहे, मस्त झालेलं आहे. वांगं पण आपलं तेलात चांगलं भाजलेलं आहे. तर इथे धुवून घेतलेले तांदूळ मगाशी आपण ते मी घातलेले आहे. हेही आपण चांगलं हलवून घ्यायचं आहे, त्यात एक जीव करून घ्यायचा आहे त्याचा. तर हे सगळं आपलं हलवून झालेलं आहे. आता यात आपण घालायचं आहे पाणी. तर मी एक बाऊल तांदूळ घेतलेलं, त्यासाठी आपल्याला दोन बाऊल पाणी लागणार. दोन बाऊल पाणी घातले, त्यामध्ये आपलं वांगं पावटा पण एकदम छान ते. तर पाहू शकताय कलर पण एकदम छान आलेला आहे भाताला आपल्या. टेस्ट एकदम भारी लागणार आहे भाताची. तर तुम्ही ही रेसिपी करून पहा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर मी यात कोथिंबीर पण थोडी चिरून घातलेली आहे. आता आपण याला कुकरचं झाकण लावूया. एक चार शिट्ट्या आपण कुकरला देऊया.
तर चार शिट्ट्या झालेल्या आहे. किती छान झालेला आहे पाहू शकता तुम्ही. भात इथे पूर्ण शिजलेलं आहे, वांगं शिजलेलं आहे, पावटं शिजलेलं आहे. बघा इथे तुम्ही, छानच झालेला आहे भात. भाताची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.